बाई, काय करावं काय माहिती. आज तर ना कुत्रे पण लय भुकू राहिले आणि म्हाताऱ्याला काय आजच गावाला जायचं होतं काय माहिती. एक तर म्हातारा नवरा करून पाचता येईल मी त्याच्या भरोश्यावर इथं राहते. आता मला या घरात सुद्धा बे वाटायला लागलं. कोणी जोडदार बी नाही. ती म्हातारी बरी होती, ती गेली गावाला निघून. आणि हा म्हातारा नवरा ना काहीच कामच नाही, फक्त पैसे. आई बापांनी नुसते पैसे पाहिले. म्हणत होते मी मला म्हातारा नवरा नका देऊ करून, ऐकत नाही. आता काय करा, मंदिर तर फोन लावून पाहते, येते काय सोबत. तिचा तर कधीच फोन लागत नाही. हॅलो जना भाऊजी, मंदाबाई कुठे गेल्या हो? काम का नाही, काम नव्हतं काही, असंच लावलं होतं सहज. घरी नाही का? अच्छा, गावाला गेला कधी? हा का, चांगलं आहे बाई मंदाबाईनीच. कधी गावाला जात्या कधी येत्या. तुम्ही एकटेच काय मग घरी? हा का, इकडे येत होते? नाही, मी एकटेच आहे. म्हातारा गेलं गावाला सकाळी. हा या ना मग, येत असेल ना गप्पा चप्पा मारू थोड्या. मग मी पण लय बोर झाले हो. हा ना, घरात एकटीच आहे. या मग 10-15 मिनिटं बसा आणि जा वाटलंच तर. हा चालेल. नाही जेवण बिवण झालं मग काही आण नका. हा हा चालेल, ठेवू का? बरं झालं मंदावहिनी नाही घरी, पण मग जना भाऊजी आहे. येते 10-15 मिनिटं बोलू बसून जाते घरी निघून. तसा माणूस चांगला आहे तो बी. हो आला का त्याला हेच करते मी आता. जना भाऊजी आले का मस्तच जरा गप्पा चप्पा मारीन मी. ते लय प्रेमानं बोलते बाई, लयच मजा केली, लय कॉमेडी करते. मला तर त्यांचा स्वभाव लय आवडतच नाही. म्हातारा माझ्या नशिबात पडलं घाण माणूस. कधी आलं का याच्या संग बोल नको त्याच्या संग बोल नको. लय म्हातारे चाळे आहे त्याच्या अंगात. स्वतः बसला आपलं म्हातारा, त्याचं आयुष्य केलं तर केलं बरबाद, मग बी करून टाकलं. नुसतं पैसा काही कामाचं नाही, माणूस बी चांगला पाहिजे, जेवण पाहिजे. तुझ्या ना भाऊजी कसे बाई बॉडी बिल्डर. नाही मंदाबाईंच्यात लयच मजा असेल बाई खरंच. जाऊ दे मरू दे, आपले कुठं नशिबात आहे. येतो म्हणेल का नाही काय माहिती अजून. राहते झोपून मी तोवर आलं खूप उठे फोन तर पाहू. रील्स लय भारी भारी यायला लागले आता. कोण?
मी जाना वहिनी.
आले का भाऊजी?
हा.
बरोबर आले.
हो या ना.
कडी लावून बसलेलं काय?
हा.
हा का?
हा.
तुम्ही तर लगेच झोपायच तयारीत दिसत आले.
अहो मी काय झोपत होते म्हणून तर मग मला फोन केलता ना मी.
हा का?
हम्म.
जेवण झालं?
जेवण कवाच झालं, अर्धा तास झालं.
हा का?
हो काय झालं, कुत्रे लय भुकायला लागले ना.
अहो मीच तर कडे कडेनं आलो. त्या गेटवर लई तुमच्या.
हा ना. मी कुत्रे म्हणून मी म्हणूनच मग मंदावरील फोन केलता, म्हणलं येते मला झोपायला सोबती.
कमीत कमी 7-8 कुत्रे. ते घरी नाही ना, तो फोनवर सांगितलं ना.
हा तेच तर झालं ना. आणि म्हातार
ते असे बिन शेतात जाते तर कांदे लावलं तर काय जे नव्हतेच असते बिन.
हा ना.
हा.
रात्री थोडी जाते कांदे लावायला, मी रात्री म्हणले.
अहो पण मग दिवसा दमत नाही का वहिनी?
हा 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 बरोबर.
दमल्यावर या सांगा, तुम्ही तरी या सांगा.
नाही बरोबर तुमचं बी. काय चाललं माझं तुमचं?
ते कुठं आहे तुमचं म्हातारं?
गावाला गेलं ना सकाळी.
काय आलं?
तुम्हाला म्हणले नाही का मी ते त्यांच्या लेकीचा फोन आला होता ना. आता मी तर दुसरी बायको आहे.
ते कायम गावालाच पळत.
मी दुसरी बायको आहे, माझ्यावर काय ध्यान देईन, त्याच्या पहिल्या बायकोच्या पोरी ना, पोरीचं काहीतरी
अहो पण वहिनी तुम्ही मला तर कमालच वाटत, तुम्ही एवढं म्हातारा नवरा कस काय गेला?
मनी.
मग आता मला जेवण नवरा पाहायचा, तुम्ही काय ऐकत बसले घरच्या यायचं तुम्ही?
काय करता भाऊजी, असंच राहत.
पैशान साऱ्या गोष्टी जमत आहे का?
आता तुम्ही तर गण चांगले, मग तुम्ही कोण अशी बायको केली?
तिचे थोडे आमच्या म्हाताऱ्याचे त्यांचे संबंध होते आणि थोड्या गुतागाती होत्या.
अच्छा म्हणून काय
आता माझी बहीण त्यांच्या याच्यात दिल होते ना हो, गोताळ्यात दिल होते त्यांच्या.
म्हणजे साठं लोट असं.
आणि ते कसे जुने लोक आहे ना, शब्द दिला तो वापस घेत नाही. आणि आमचं म्हाताऱ्या पुढं काही चालत नाही. ते तुला जर नाही ऐकलं तर अंगावरच्या कपडे निघून जायचं, मग आपण कुठं जायचं? मग करावंच लागेल.
बॉडी तुलाच भारी का, जिम लावली काय?
नाही नाही, ते असंच व्यायाम करतो घरीच आपलं काम आहे.
मग काय मजा कराल ना.
नाही ना, खरंच ना.
हो अशी बॉडी थोडी राहते घरी, तुम्ही नक्की जिम गिम करत असाल.
नाही नाही, जिमची काय गरज नाही. आपण जिम मध्ये जे करते ते इकडं करा शेतामध्ये.
मला बी असंच नवरा पाहिजे होता, पण काहीच काही नशीबच खराब. आधी थंडी थंडी करून झोपून राहते 9लाच.
हा
मी बसते 12 वाजला, का उठत म्हातारं, का उठत म्हातारं, पाहत म्हातारं 9 वाजताच खार खोर खार खोर.
अवघडच आहे तुमचं. आधी सारे जेवण जाळाचं काम तुम्ही पैशासाठी.
हा, पैसे लय ना तेच.
अरे ते हातावरचं असतं माझ्यासारखं जेवण असतं तर तुम्ही खुश राहिले असते.
हा तुमचं सगळं खरं आहे.
मग
चला लय टाइम झाला, मग या तुम्ही आता.
नाही जाऊ द्या, ते घरी नाही ना.
म्हणजे
बस तो गप्पा मारे. आता मंदिर घरी नाही ना, घरी जाऊन काय करू मी?
हा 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 पण मग कसं राहत
बरं मग तुम्हाला पाहायचं का एखादं जेवण नवरा?
म्हणजे?
तुम्ही म्हणे ना तुमसारखं असतं तर.
नाही हो, नवरा आहे ना मला आता म्हातारा पात्र कसं होईन, दिवस काढा लागेल ना.
अहो पण त्याच्याकडून भागत तुमचं वहिनी, एवढं मोठी जेवण आहे तुमची.
जाऊ दे मग आता काय कर.
तुम्हाला काय असं वाटत नाही का?
भाऊजी मी म्हटले तुम्हाला मानावर काहीच करीत नाही. हा बा त्याच्याकडून ना त्याच त्याच त्याला खाताना घास खाली पडतो.
मग एक काम करा ना.
चहा पितो आणि तो अशी अशी बशी हालती, काय सांगू तुम्हाला.
मग आता काय करायचं?
काय करणार तर जाऊ दे आता काय.
मी एक सल्ला देऊ का तुम्हाला?
हम्म.
ते एरी केला आणि ते एरी केला, त्याला काही सोडता येणार?
नाही.
ते तसंच ठेवा आणि तुम्ही दुसरं धरून घ्या ना, बिगर लग्नाचं. लग्न नाही करायचं.
लग्न आलं काय झालं?
अरे डबल थोडं लग्न करणार तुम्ही.
अहो नाही, पण त्याचं लग्न व्हायला असेल ना.
हा पण मग तुम्ही त्यासोबत लग्न ना करू, फक्त लफडं राहू द्या.
म्हणजे नुसता ठेवून घ्यायचं.
रात्रीच्या कामापुरता.
ठेवायचं.
हा.
असं कोण भेटन मला आता?
आणि तुमच्या हिंडाचं फिरायचं मस्त पिक्चरला जा, हॉटेलमध्ये जा, खाणं पिणं, मजा मारायची फक्त.
शॉपिंग करायचं. असं कुठे भेटन आता?
आणि मी नाही का एवढा मोठा?
म्हणजे तुम्ही हे सगळं करशाल?
मग
बाई याला म्हणते मग काकीत काय सांगा वळसा.
हा हा बा, दोघाची एकच दुखी.
हम्म,
तुमचा म्हातारा नवरा आहे, त्याच्यामुळे तुमचा काही भागत नाही, बरोबर?
हम्म, हम्म, हम्म.
आणि मला अशी बायको भेटली का ती काहीच कामाची नाही.
नुसती खातीन झोपत.
खातीन झोपते, त्याला चार वेळा तिच्या उशाला बसावं लागत, उठ बाई उठ बाई.
मी पाहिलं ना त्याशी मी आलती ती झोपेल होती.
मला सांगा आता बायको कशी राहते ना, जवान बायको कुशाल झोपती.
हम्म,
मग काय आलं मला दुसऱ्या बायाकडे जायची वेळ नाही यायची का? तिना जर नीट राहिली तर दुसऱ्या आपल्या दोघाची एकच दुखी.
हम्म,
मग आता तुमचा म्हातारा राहू दे आणि मही राहू दे तिकडं बायको.
हम्म. आपण दोघं जागाड जमून घेऊ.
मग काय सांगायचं कोणाला? आणि मनाला मला लग्न होईल, कोणी संशय धरणार नाही.
हम्म. हो बाई खरंच.
तुम्ही म्हणा नवरा आहे म्हातारा कोण आहेच ना, मग कोण संशय धरणार आहे?
मग आता एक काम कर, मी तुम्हाला ठेवते, पण मग आजचे दिवस मला पाहू द्या तुम्ही बी काय करते काय नाही.
हम्म. अहो मी रात्रभर तू अशी सर्व्हिस देईन ना तर तुम्ही मला खुश करून टाकीन.
हा हा.
हा.
नाही हे बॉडीवरून दिसतच म्हणा.
हे फुकट तब्येत बनेल का? पण ती झिजलीच नाही ना बायको, अशी आळशी ना, रात्रभर झोपत ती काही कामात नाही.
बॉडी बिल्डर.
हा.
मग आता म्हातारणावर पण काहीच होत नाही बाई, काहीच भागत नाही.
म्हाताऱ्या नवऱ्याकडून तुमचं भागत नाही ना, तर हा भाऊजी भागीन ना तुमचं.
हा पण मी तुम्हाला भाऊजी म्हणते, चालेल का तसं?
मग भाऊजीच माणूस.
भाऊजीची कामं करते आहे ना.
हा, दुसरं कोण करेन, नातं आहे ना आपलं.
बरोबर. हा.
आणि मला तर माझ्या बायकोपेक्षा एवढं जवान खूपसुरत.
बरं मग कसं कसं करायचं?
तुम्ही जसं म्हणसान तसं, तुमचं जर सारे हाऊस करा.
बाई भाऊजी मला तर काय अनुभव नाही, माही काही हौसच नाही झाली या म्हाताऱ्यानं, काहीच हौस नाही केली मी.
आता मी करतो ना, आता काय टेन्शन घ्या आता तुम्ही.
त्याच्यामुळे मला याच्यातला काहीच माहित नाही. तुम्हाला चांगला अनुभव असेल ना?
चालेल.
हा.
चालेल.
मग तुम्ही सुरू करा, तुम्हाला कसं करता येईल तसं.
चालेल मग कपडे काढून करून मग.
म्हणजे हा लगेच?
कपडे काढून मग आज सुरुवात, मग आता माझी बायको घरी नाही, तुमचा नवरा नाही, कधी वाट पाहिजे मग?
मग कपडे काढून का?
आणि मग
अहो कोणी यायचं नाही तुमच्या घरचं?
अहो घरी कोण नाही.
तुमची म्हातारी?
कोण नाही, मी आता जेवलो घालू कुलूप लावून आलो लगेच.
मला माहितच होतं असं काहीतरी गोळा असं.
हा, नाही हो, गोळ बिळ काय नव्हता.
मग
तसं मी पण तुम्हाला लय दिवसाची पाहिजे ना, तुम्ही आमच्या म्हाताऱ्याकडे येऊन बसायचे.
बरं जाऊ दे आता, मी आहे ना, काय ताण घेत तुम्ही.
हा बाई.
मग
झालं, बरं झालं देवाच्या कारणाने भेटले तुम्ही मला.
मग म्हातारं यायचं नाही ना?
पण माझ्या म्हाताऱ्याला कळालं नाही पाहिजे बरं काही.
आणि कोण सांगा?
तुम्ही नाही, मी बी नाही.
आणि अशा गोष्टी सांगत राहते का?
हा, आणि मंदा वहिनीला लगेच.
तुमचं वाटोळं होईन आणि माझं वाटोळं होईन ना तिथं सांगितलं.
तेच ना भाऊजी, मग आता कसं?
बरं ऐका ना वहिनी, आता आहे ना हे असं ऐकलं म्हणून दमच निघाल मला.
काय? म्हणजे लगेच सुरू?
लगेच सुरू करू आणि रात्रभर झोपायचं नाही. पाहतो आता म्हाताऱ्याची कसर मी काढतो का नाही.
आपण अजून टाइम काहीच नाही झाला.
आणि आपलं काय करत टाइम आहे सोबत कुठ, मग त्याला काय होतं, लोक दिवसा करीत ते.
9:30 वाजले आताशी. पण तुम्ही तुमचं काम झालं चालत असाल.
नाही नाही, सकाळी जाईन मी.
रातभर थांबशाल का?
हा.
अच्छा.
मग तुम्हाला कस काय कळायचं भागतक नाही म्हणून?
हम्म.
हं? मग आजच्या रात्रीतून तुम्हाला मी दाखवून देतो
मग काय?
कस काय राहतं म्हणून, जेवांचा आणि म्हाताऱ्याचा.
जेवण.
हं?
बरोबर.
आणि मग नंतर मग तुम्हाला पटलं तर
चालेल चाल नाही म्हणजे पण पटलं तर नाही, मी आता ठेवून घेतलं तुम्हाला.
काय म्हणता?
मी आता ठेवूनच घेतलं तुम्हाला.
काय आमचं?
हा, आता काय आमचं तर माझ्याजवळच राहायचं.
अरे मग तर लय भारी जमलं.
हं? हा.
मी ये रे बायकोला वैताग गेलोच होतो.
मला म्हातारा नवरा नव्हतंच पाहिजे, पण काय करावं आता.
हा ना.
हा ना भाऊजी, तुमच्यासारखं जेवण नवरा असताना मी लई मजा केली असती, हिंडले असते, फिरले असते.
मग हं. जाऊ दे, आतून काय बिघडलं तरी अजून गंज जेवण आहे ना तुम्ही.
हम्म. हा.
हं. या इकडं होईन.
अंगावर घ्या भाऊजी, झाकून पाकून कोणी यायचं नाही ना आता?
हा. नाही नाही. हं.
हम्म.
वहिनी, कस काय मग आता?
हा. नाही भाऊजी, तुम्ही तर खरंच लय जवान आहे हो.
आहे ना, आणि तुम्हाला बॉडी दिसतच होती ना.
वाटलंच नव्हतं बाई मला.
मग
अहो मला काही असं माहितीच नाही, मा म्हातारा नवरा त्याच्याकडून काय व्हायना जाईना.
हं. तुम्ही तावाच म्हणले असते ते इतके दिवस व्हायला गेले असते तुम्ही.
कुठं मला हिंडायला नाही ना, फिरायला नाही ना.
तुम्हाला पोरं सोरं त्याच्यामुळेच नाही ना.
हा ना भाऊजी.
जाऊ दे आता, मी देऊन टाकेल एक.
पण मी काय म्हणते, आपण फिरायला जाऊ कुठतरी.
हं. जाऊ ना गोव्याला.
हा हा.
आहे ना.
माझ्या नवऱ्याला मी काही सांगन, पैसे घेऊन लय मोठे, आणि मग आपण जाऊ फिरायला गोव्याला.
हं. बर.
हम्म?
आता रात्रभर जागायचं का?
हो भाऊजी, जाऊ नका आता.
बर बर बर.
सकाळीच जातो ना.
बर, आज शांत बस आता, चालून द्या.
भाऊजी सोडा ना आता, बस ना.
हं. आणि तुम्ही तर म्हणेन रात्रभर.
भाऊजी खरंच लय जेवण आहे बाई तुम्ही.
हं?
सोडा ऐक, सोडा बरं आता. बापरे, माझं म्हाताऱ्याचं वैतागच आलं होतं बाई. आता कळलं मला खरंच.
आता शिकतो 2 वाजले.
हा.
आणि मग आता रात्रभर कस काय दाखायचं?
मग तुम्ही थोडी तुम्हाला जाऊ देणार इथून.
मग?
तुम्हाला मी आधीच ठेवणार आहे माझ्याजवळच.
तुम्ही लगेच बाहेर आले ना.
आता म्हाताऱ्याला फोन करून सांगा ते. तुम्ही काय 8 दिवस येऊ नका, पोरीचं सुईला लावूनच या म्हणून.
हा.
आज सांगत मी.
अरे वा, मग 8 दिवस तर लय माझे.
<laughs> असंच सांगत आहेत ते.
आहे ना?
पोरीचं थोडं वाकड तिकडे व्हायले ना.
हम्म.
म्हाताऱ्याला म्हणून तुम्ही ना ते पोरीचं सुई लावून या, इकडे काही काळजी करू नका.
मग
आता आज सांगते मी हा भाऊजी.
मग जमलं मग.
हा चालेल. झोपा मग.
आणि हिला सांगतो मी का मी जाणार आहे आता 10-12 दिवस.
हम्म. देवाला.
नाही नाही, मग मुंबईला मीटिंग राहत राहते.
हं? हा का? मग मला सोडून?
आज नाही ना रे, तिला सांगन ती यायची नाही म्हणते घरी वापस.
हा, बरं झोपा मग. हं, झोपा भाऊजी.
मग इथंच राहू काय आज 7-8 दिवस?
आता मी ठेवलं ना तुम्हाला.
तर.